पारू तीन डिसेंबर भागामध्ये आदित्य अहिल्याला नमस्कार करत म्हणतो, आई मी निघतो आ. अहिल्या आशीर्वाद देते, यशस्वी हो. अनुष्का म्हणते, आदित्य ऑल the best. नाही म्हणजे तुला याची गरज नाही आहे, तू बेस्टच आहे. प्रीतम म्हणतो, ब्रो नागपूरला चालला ना तर संत्री घेऊन ये. प्रिया म्हणते, प्रीतम काही पण काय. तो म्हणतो ठीक आहे मग बर्फी घेऊन ये. आदित्य म्हणतो, आई सांग ना त्याला. बरं सावित्री आत्या पारू कुठे आहे? पारूला विचारल्यानंतर अनुष्काचा चेहरा पडतो. सावित्री म्हणते, लगेच बोलावते. पारू आदित्यासाठी पुऱ्या तळत असते. सावित्री म्हणते, पारू चल पटकन बाहेर. ती विचारते, काय झालं आत्या? ती म्हणते, अगं आदित्य बाबा चाललेत आणि त्यांना तुला भेटायचंय. त्यांनी डब्याच्या बहाण्याने तुला बोलवायला सांगितलं. खरं तर पारूला मनातून खूप आनंद होतो, पण ती म्हणते, आत्या मी कशाला येऊ, हाय की त्यांची बायको, ती करल बाय फाय, मी कशाला येऊ. सावित्री म्हणते, पारू चल ना. ती म्हणते, आत्या एकदा सांगितलं ना मी नाही येणार. ती सावित्रीकडे जेवणाचा डबा देते. सावित्री बाहेर जाते आणि म्हणते, आदित्य बाबा पारू कामात आहे. आदित्य म्हणतो, हो का, बरं ठीक आहे मी जातो पारूकडे. अनुष्का म्हणते, आदित्य तुला उशीर होईल. तर म्हणतो, नाही एवढा काय उशीर होणार नाही. अनुष्का बोलते, तुला बाय करायचं आहे का पारूला? आईला तिच्याकडं शॉकून बघायला लागते आणि दामिनी खुदुखुदू हसते. आईला म्हणते, आदित्य तुला कशाला भेटायचे पारूला? तो म्हणतो, अगं गणीचे पुस्तक आणले होते ते पारूला द्यायचेत, आलोच मी. पण तेवढ्यात अनुष्का पकडते आणि म्हणते, आदित्य अरे तुला उशीर होईल, मी करते ते. ती आता आदित्यला दारापर्यंत सोडून येते. आदित्य म्हणतो बाय. सगळे हसत म्हणतात बाय बाय. पारू आदित्यला चुरून बघत असते, तिला खूप वाईट वाटतं. अनुष्का आदित्यच्या रूममध्ये येते आणि म्हणते, आदित्य मी तुला एवढं स्केच दिलं त्याचं काय नाही तुला. फुलाचा ग्लास घेत म्हणते, ह्या भिकारड्या पारूने हे फूल दिलं तुला, त्याचं कौतुक आहे. कंपनीचा सी ई ओ आणि एका मोलकरणीच्या मागे फिरतोय. शी. आदित्य किर्लोस्कर नाही तुझा माज उतरवला आणि तुला माझ्या पायाशी आणलं ना तर नावाची अनुष्का नाही. तू बघच तू बघच या दोन दिवसात मी काय करते ते. दात खात जास्वंदीचं फुल चुरगळते आणि खाली फेकते आणि एकदम मोठ्याने हसायला लागते. रात्री पारू गणीला गोष्ट सांगत असते. भूताची गोष्ट ऐकून गणी जाम घाबरतो. पारू म्हणते, काय रे गणी एवढा काय घाबरतोय? तेवढ्यात गणीला खिडकीसमोरून कुणीतरी पळताना दिसतं. तो मोठ्याने ओरडायला लागतो, तायडे कुणीतरी पळालं, भूत आहे भूत. पारू म्हणते, गणी ओरडू नको, थांब मी बघते. पारू घाबरत हळूच बाहेर जाते आणि इकडे तिकडे बघत असते आणि विचारते, कोण हाय? तिची बकरी मोठ्याने ओरडत असते. तेवढे तिला कुणीतरी पळताना दिसतं. आता पारू जाम घाबरते आणि विचारते, कोण हाय? तेवढे तिचं तोंड दाबतात, पण पारू त्याला चावते. आदित्य हात झटकत म्हणतो, आई गं आई, काय गं पारू चावतेस का? पारू आश्चर्याने म्हणते, आदित्य सर तुम्ही इथं? तुम्ही तर मीटिंगला गेला होतात ना?
आदित्य म्हणतो, हो, एअरपोर्टवर गेलो आणि तिकीट शेड्यूल केलं आणि पुन्हा आलो. पण पारू एवढं चावतात का? पारू म्हणते, आदित्य सर किती घाबरले मी, कुणी असं येतं व्हय आणि तुम्हाला काय गरज आहे अशी चोरासारखी यायची? आदित्य म्हणतो, तेच ना, आजपर्यंत मी कुणाला चोरून कधीच भेटलो नाही, तुला काय भेटतो तेच कळत नाही. पारू स्माईल करत म्हणते, काही प्रश्नांची उत्तरं शोधायची नसतात आदित्य सर. तो म्हणतो, पारू मला सांग, तुला कसला राग आला? पारू म्हणते, मला कुठं राग आला? तो म्हणतो, मग बाहेर का नाही आली? पारू म्हणते, मी काय येऊ, तुमची बायको आहे ना अनुष्का मॅडम. तो म्हणतो, काय गं पारू, तुला राग आला का? तुला मी सांगितलं अनुष्काला बॅग भरायला शिकव म्हणून. ती म्हणती, नाही, त्यात काय राग यायचा, तुम्ही मालक आहे, आम्ही नोकर. तो म्हणतो, अरे यार पारू प्लीज, मला नाही आवडत तू अशी बोललेली, प्लीज असं बोलू नको. अगं तू आम्हाला किती मदत केली, प्रीतम प्रियाच्या लग्नासाठी किती खास्ता खाल्ल्या, आईला वाचवलं, बाबांना वाचवलं. मी तुला नोकर नाही मानत, तू माझी चांगली मैत्रीण आहेस. आदित्य इमोशनल होतो. पारू म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता तुम्ही जा आदित्य सर, तुम्हाला उशीर होईल. आदित्य म्हणतो, ठीक आहे. तो पुढे जातो, पुन्हा मागे बघून स्माईल करून बाय बाय करतो. आता पारूच्या डोळ्यात पाणी येतं. ती दुसऱ्या दिवशी मंदिरात जाते आणि देवाला म्हणते, आदित्य सर ज्या कामासाठी गेले ते सक्सेस होऊ दे. ती आता मंदिराबाहेर येते, तेवढ्यात तिचा तोल जातो आणि ती पडायला लागते. एक बाई सावरत म्हणते, पुरी लय संकट आहे, तुला जपून राहावं लागणार. ती आता पारूकडं बघत आत निघून जाते. पारू जायला लागते, तेवढ्यात अनुष्काची गाडी येते. पारू म्हणते, अनुष्का मॅडम. अनुष्का म्हणते, काय गं पारू, तुला मंदिरात यायचं होतं तर सांगायचं ना, दोघी एकत्रच आलो असतो. बरं थांब, तू जाऊ नको आ, आपण दोघी बरोबर जाऊया. पारू म्हणते, नको अनुष्का मॅडम, मी जाते ना रिक्षाने. अनुष्का म्हणते, का आता आपण मैत्रीण नाही का? पारू म्हणते, तसं नाही, पण घरी लई कामं पडलीत. अनुष्का म्हणते, काय गं पारू, सारखं कामाचा विचार करते, कधी स्वतःचा पण कर. मी जाते, देवाला आदित्यसाठी प्रार्थना करते आणि लगेच येते, आपण एकत्र जाऊया. पारू म्हणते, ठीक आहे. इकडे आदित्यची मीटिंग चालू असते. मीटिंग संपल्यानंतर तो पारूला फोन करतो. ती म्हणते, हां धनी बोला ना. आदित्य हसत म्हणतो, काय म्हणालीस धनी, परत एकदा म्हण ना. पारू म्हणते, नाही नाही आता नाही म्हणणार, पण झाली का तुमची मीटिंग? आदित्य म्हणतो, हो छान झाली. पारू तू काय करतेस? ती ती मंदिरात आले. तेवढे दोघं तिघे येतात आणि म्हणतात, मॅडम मी तुमचा खूप मोठा फॅन आहे आणि दोघं पण, आम्ही तुम्हाला टी व्हीवर बघितलं आणि फोटो पण बघितले, तुमच्यासोबत एक फोटो काढू का?
आदित्य म्हणतो, वाव पारू, फॅन्स वगैरे. पारू म्हणते, ठीक आहे काढा. तो मुलगा येतो आणि पारूला खेटून उभा राहतो. पारू म्हणते, दादा जरा लांब उभा राहा की. तो म्हणतो, ए मी काय तुझा दादा नाही या, एवढ्या चिकण्या पोरीचा कोण दादा होणार. आदित्य म्हणतो, पारू तू तिथून निघ, लगेच निघ. तो मुलगा बाटलीचं झाकण उघडत असतो. पारू म्हणते, हे काय करताय तुम्ही? आता आदित्य पारू पारू करत असतो. तर मुलगा पारूच्या तोंडावर शाई फेकतो. पारू तोंड झाकते आणि रडायला लागते. हे अनुष्का अगदी आनंदात बघत असते आणि मोठ्याने हसायला लागते. सगळे लोक गोळा होतात. अनुष्का पळत येते आणि म्हणते, पारू पारू काय झालं? लोकांना म्हणते, एक मुलगा मुलीची छेड काढतो आणि तुम्ही फक्त बघत राहता, काहीच करत नाही, तुम्हाला शोभतं का हे? पारू तू चल घरी. पारू बोलायला लागते, आदित्य सर. ती म्हणते, दे इकडे मी बोलते. आदित्य तुझ्याशी नंतर बोलते. तो विचारतो पारू कशी आहे, पण अनुष्का इग्नोर करते. दोघी घरी जातात. अनुष्का मोठ्याने आवाज देते, प्रिया मॅम. आता सगळेच पळत येतात. पारू मोठ्याने रडत असते. प्रिया म्हणते, पारू तुला काय झालं? आईला येते आणि पारूकडं बघत असते. पारू रडते म्हटल्यावर तिच्या काळजाचं पाणी होतं. पारू म्हणते, सावित्री आत्या, आणि तिला मिठी मारते. प्रिया म्हणते, अनुष्का काय झालं? अनुष्का म्हणते, मंदिरामध्ये पारूचे फॅन्स होते, त्यांचं काय पारूवर पटलं नाही आणि त्यांनी हिच्या तोंडावर शाई फेकली. म्हणजे मी मंदिरात गेले होते, मला काहीच माहिती नाही. बाहेर आले आणि बघते तर काय, सगळे लोक गोळा झाले होते आणि पारू मोठ्याने रडत होती, म्हणून मी तिला घरी घेऊन आले. पारूची अवस्था बघून सगळ्यांनाच वाईट वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.